Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. बेलापूरमध्ये झालेल्या घटनेनंतर संबंध महाराष्ट्रभर मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने काळ्या फिती बांधून मिरा रोड स्टेशन या परिसरामध्ये मोर्चा करण्यात आलेला आहे. या मोर्चेला संबोधन करण्यासाठी मुजफ्फर हुसेन साहेब आलेले आहेत व तसेच या मोर्चामध्ये जास्तीत जास्त महिलांचाही संख्या मोठ्या प्रमाणात दिसत आहे. पाहूया या विषयावर, या दोन चिमुकल्यावर झालेल्या बलात्काराच्या विषयावर येथे जमलेले कार्यकर्ते काय सांगत आहेत, हे इथे जमलेले जे नेते मंडळी आहेत ते काय सांगत आहेत. अशी घटना पुन्हा महाराष्ट्रामध्ये घडू नये याकरता संबंध महाराष्ट्र हा हाहाकार करून सांगत आहे की आरोपीला फाशीची शिक्षा द्या. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
अभी मुझे यहाँ पर किसी ने बताया कि कल रात में भी काशीमीरा में भी इस प्रकार की घटना घटी है. नई मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापुर, अकोला, नालासोपारा, इस तमाम जगहों पे इस तरह की हरकतें हो रही है. है मगर एजिटेशन करना, जो महाराष्ट्र में परिस्थितियाँ बनी है, रोज महिलाओं पे, बच्चियों पे जो अन्याय अत्याचार हो रहा है, विनय भंग हो रहा है, रेप है, मोलेस्टेशन है, मर्डर है, उसके खिलाफ में जन आक्रोश है और इस सोई हुई सरकार को नींद में से जगाने के लिए ये आंदोलन किया जा रहा है.
ये महाराष्ट्र महिला विरोधी सरकार को जगाने के लिए आज देखो, जहां भी कहीं भी हमारी छोटी मासूम बच्ची, बहनें, माएँ कहीं सुरक्षित नहीं है, उनके ऊपर ये अत्याचार हो रहा है और कहीं ना कहीं ऐसा लगता है ये सरकार भी उसमें शामिल है. तो हम उनका सरकार का तीव्र निषेध करते हैं, नहीं तो ये महिलाएं खुद ही इस बार यहाँ से भगाने वाली है, ये सरकार को पता है.
आज भर पावसामध्ये आम्ही या आंदोलनाचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व जमलो. या सरकारला जाग उठवण्या, डोळे उघडण्यासाठी हा मोर्चा आम्ही आणि निर्देशन केलेलं आहे.
काय सांगाल ताई, आज या ठिकाणी निषेध करण्यासाठी तुम्ही आलेले आहेत, काय सांगाल?
हायकोर्टाने बंद सांगितलं तरी महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज मुझफ्फर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन केलं. मूक आंदोलन होतं. हा महिलांना न्याय मिळण्यासाठी बलात्कारांचा निषेध आणि आता जे शिंदे सरकार आहे यांनी लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा जर नाही दिली तर आंदोलन उग्र पण करतील. याच्यामध्ये इतका पाऊस चालू असताना पण भरपूर महिला आणि पुरुष या ठिकाणी दिसतात, ते चिम-, एका चिमुरड चिमुरड्यासाठी, चिमुरडीच्या न्यायासाठी. इथे खरंच महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहे का हा प्रश्न लोकांना पडला आहे. जर यांनी शासन आणि प्रशासनाने जर जबाबदारी घेतली महिलांची तर होईल. महिलांना पंधराशे रुपये नको आहे, पण त्यांच्या इज्जतीचा प्रश्न आता मुलींवरती येतो. महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही, तर पंधराशे रुपये घेऊन त्याचा फायदा काय? आम्हाला आमच्या सुरक्षिततेचा प्रश्न प्रशासनाने लक्षात घ्यावा आणि लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी द्यावी.
साहेब, भर पावसामध्ये निषेध केला जातो, काय सांगाल?
हे निषेध करण्यासारखीच गोष्ट आहे. बदलापूर असो किंवा बदलापूर नंतर झालेल्या घटना असो, महाविकास महा महायुतीचं जे सरकार आहे, मिंदे सरकार आहे, ते वारंवार लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघितलं असेल बदलापूरला झालेला उद्रेक उद्रेक हजारोच्या संख्येने लोक स्टेशन रेल्वे स्टेशनमध्ये आली होती, त्यांनी रेल्वे रोको केला आणि त्यानंतर पुन्हा तो रेल रोकोमधनं तिथून लोकांना हटवल्यानंतर लोक मुलं लोक शाळेत जातात, शाळेतनं तोडफोड होते, परत त्यांचा उद्रेक तरी सुद्धा थांबत नाही, परत ते प्लॅटफॉर्मवरती येतात आणि तिथे लाठीचार्ज करून त्यांना हटवण्यात येतो. पण हा उद्रेक होऊ नये म्हणून हे मिंदे सरकार कुठलीही योग्य कारवाई करत नाहीये. एवढा मोठा प्रोटेस्ट होतो, यांचं गुप्तहेर खातं जे होतं ते फेल्युअर आहे, यांना याची माहिती सुद्धा मिळत नाही आणि ते हा प्रोटेस्ट थांबवण्यासाठी कुठलाही ते प्रयत्न करत नाही. हे एक झालं. दुसऱ्या बाजूला जे प्रोटेस्ट करणारी लोक होती ती नॉन पॉलिटिकल होती, ती उत्स्फूर्तपणे आली होती. म्हणजे तुम्ही आम्ही समजू शकतो की ही केवढी मोठी संतापजनक घटना आहे. कुठलीही पॉलिटिकल पार्टीने लीड केलं नसताना एवढी लोक जमा झाली होती. त्यामुळे आपल्याला विचार करावा लागेल की महाराष्ट्रात काय परिस्थिती उद्भवलेली आहे. बदलापूरच्या घटनेनंतर जवळजवळ सात आठ ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडल्या, तरीही आज मुख्यमंत्री कोल्हापुरात मुख्यमंत्री म्हणतात की ते तो बंद तो प्रोटेस्ट झाला होता तो पॉलिटिकली इन्फ्लुएन्स होता, पॉलिटिकली त्याला खतपाणी घालण्यात आलं होतं आणि बाहेरून लोक आले होते असं म्हणतात. ते असं म्हणत नाही की ही चूक आमच्याकडनं राहिली, ही चूक शाळेकडनं झाली, ही चूक विकृती असल्यामुळे झाली, यावरती ते बोललं जात नाहीत. ही विकृती कशी काय समाजातनं कमी करावी याच्यावरती कुठलंही भाष्य केलं जात नाही. कायद्यामध्ये कशा प्रकारे बदल करावा किंवा केला पाहिजे याची कुठे मागणी होत नाही. पण विरोधी पक्ष जो प्रोटेस्ट करायला आज रस्त्यावरती आहे त्याचा ही न ऐकण्याचं आणि कुठलीही कारवाई न करण्याचं काम हे शिंदे सरकार करत आहे. आम्ही सर्वजण शिंदे सरकारने राजीनामा द्यावा अशी मागणी करतोय. शिंदे सरकारचा, मिंदे सरकारचा आम्ही निषेध करतोय.
आज आज काशीमीरा के अंदर में भी
जी से यही कहना चाहूंगी कि जो महिलाओं पे अत्याचार हो रहा है, उरण में हुआ, कलकत्ता में हुआ, बदलापुर में हुआ और एक दिन पहले हमारे मीरा भाईंदर के काशीमीरा के काशीमीरा में जो अत्याचार हुआ उसका मैं जाहिर निषेध करती हूँ. मुख्यमंत्री जी ने जो आरोपी है उनको सख्त से सख्त सजा देनी चाहिए, फांसी की सजा देनी चाहिए और ऐसा भविष्य में ना हो इसीलिए संबंधित कायदे उन्होंने कड़क कायदे बनाने चाहिए.
जिस तरह से आज औरतों के ऊपर में हो रहे अत्याचार में सरकार ने अपनी आंखें बंद कर ली है, तो ये दिखाने की जरूरत क्या है आप लोगों को? जब आंखें बंद है तो आपको खोलने की जरूरत क्या है?
क्योंकि उनकी आंखें खुल के भी वो सभी समा तमाशा देख रहे हैं ना, आंखें खुली है उनकी फिर भी देख रहे हैं, उनकी आंखें बंद नहीं है, खुली है. अभी हमको ये टेंशन होगा कि हमारे बच्चे जो सुबह जाएंगे शाम में आएंगे या नहीं आएंगे. अभी हम लोग अपनी सुरक्षा हम चाहते हैं ना, सरकार क्यों खामोश बैठी है? सरकार ये हम फैसला लेना चाहिए.
अरे तो पंद्रह सौ रुपए दे तो रही है ना.
नहीं, ये पंद्रह सौ ये पंद्रह सौ क्यों हमको दे रही है? किस लिए दे रही है? ये इज्जत उतारने के लिए हमारी? ये पंद्रह सौ के लिए हम लोग को लालच दे रही है कि लाडली बहन है, ये बहन का खिताब हमको अच्छा दे रहे हैं, लेकिन रात में उस बहन के साथ क्या हो रहा है आप सोचिए ना. आप भी तो एक भाई है ना, किसी के किसी के बेटे हैं, आप ये भी सोचिए वो भी एक माँ के बेटे हैं. और जो ये करता है हैवानियत, उसके सीने में दिल नहीं है, क्योंकि उसके घर में कोई माँ बहन नहीं होगी, उसका एहसास इस चीज का नहीं होगा.
देखो, जब लाड़की बहन बोला है तो उसकी रक्षा करना भी तो उसका फर्ज बनता है कि नहीं? जगह जगह पे इतना अत्याचार हो रहा है बहनों पे, बेटियों पे, तो इसको रोकथाम करना चाहिए ना. गुनहगार को फांसी देंगे तो अपने आप ये सब कुछ रुकेगा.
जो अत्याचार हो रहे हैं उसके बारे में आप क्या कहोगे?
देखिए, ये महाराष्ट्र की